घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी अशी एक वस्तू दाखवणार आहे, तांत्रिक वस्तू. तर त्या वस्तूमध्ये तुम्हाला सर्व प्रयोग दाखवणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, ह्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. तर ह्याच्यामध्ये बघा, एक बारके तुरमुलिम म्हणून एक खडे आहेत, छोटे बारके बारके खडे असते. ती खडे बी कसे आहेत, मध्ये एक मोठा खडा आहे, असा दगड आहे. ती दगड बी काय करणार आहे आणि ते दगड तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती ओढून घेतो, ती बी सांगणार आहे. कारण आपल्याला मुंबईच्या अनिल पाटलाने, अरविंद अनिल पाटील, साईदादा, साईरामदादा त्यांनी पाठवले. तर ह्याच्यामधून म्हणलं ह्याच्या खाली त्यांचा नंबर देणार आहे, तर तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या आणि ह्याचा फोन करून तुम्ही त्यांना ती वस्तू मागून घेऊ शकता. बघा तुम्हाला दाखवतो. आता ही बघा आपण बाहेर काढले, बघा हे असे खडे आहेत. तरी खडे मी तुम्हाला दाखवतो काढून की कसे खडे आहेत. आणि दाखवल्याशिवाय माणसाला काही कळत नसतं मित्रांनो. तर बघा, तर काय करायचं मित्रांनो, एखाद्याला लहान लेकरू आहे, लहान लेकराला काय होतं, छोट्या बाळाला तर सारखी नजर बाजू लागते एखाद्या माणसाला, लेकराला. नजर बाधा झाली, लेकरू दूध पित नाही, भाकर खात नाही, सारखं किरकिर करणं, रडणं, त्याला खालीला अंगी नाही लागणं, अशा बऱ्याच कारणं होतात. आणि लेकरू मराय मराय होतं काही कारणानं. मग नजर काढली तरी नजर बी काही निघत नाही. तर ह्याच्यात नजर काढण्यासाठी तुम्हाला उपाय दिलेला आहे. मी आता बघा, आता सर्व आपण काढलं आहे, कसं कसं आहे ते तुम्हाला सर्व कळणार आहे ह्याच्यात. तर पहिल्यांदा बघा तुम्हाला एक हो का, ही एक खडा आहे ह्याच्यामध्ये. तर ही खड्याचा बी उपयोग सांगणार तुम्हाला. तर आधी एक एक आपण सांगू. ही खडा आपल्याला असं जे काचेच्या वाटीमध्ये काचेचा बारका छोटा गिलास अगर आपण काही ठिकाणी जिथे कासव ठेवतो ते कासवासारखं जे असतं तिथं ठेवायचे. हे ते जे काही काळे जे मणी आहेत एकदम जड आहेत आणि एक हाती खड्यासारखे खडे आहेत. तर ह्याचं काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो. एखाद्या लहान लेकराला जर नजरबाधा झाली, दिष्ट लागली, नजर एखादी मात्रांनो अशी असते, एखादीची नजर जर लागली तर दगडसुद्धा फोडते असं म्हणणं आहे. तर बघा एवढी नजर बेकार असते माणसाची. एखाद्याची नजर जर लागली तर ते पहिले म्हण आहे पत्तर फोड नजर, ती जर लागली तर लेकराला सळू का पळू करते. तर हे का त्याच्या खडे तुम्हाला वाटीत घेऊन दाखवतो मी सर्व परत. आणि सर्व दगडी खडे आहेत मित्रांनो, ही काही ही नाहीत, आपण वाटी बघा वाटीत भरून घेतलेत खडे. तर ह्याच्यात काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 3 खडे घ्यायचे आहेत. एखाद्याची नजर जर काढायचं म्हणलं असे तुम्हाला हातात 3 खडे घ्यायचे. 3 खडे घेऊन तुम्हाला दाखवतो करून. आता इथं तर तुझी काढायची का? तर असे बघा तीन खडे घेतले हातात आणि मग असे उतरायचे असे अंगावरून, अशी एक, अशी एकाल्या बाजूला, अशी एकाल्या बाजूला, असे मोहरून, असे मागून, असे 7 वेळा उतरायचे मित्रांनो. आणि उतरून काय करायचं, आता बघा मी माझ्यावरून तुम्हाला सांगतो उतरून. हे बघा तीन खडे, तीन खडे तो असं लेकरू मोहरी उभा करायचं, असं मोहरून 1 2 3 4 5 6 7 असं मोहरून 7 वेळा, इकडून 7 वेळा, 2 3 4 5 6 7 वेळा. परत मित्रांनो काय करायचं, इकडून बी उतरायचं 7 वेळा, 1 2 3 4 5 6 7 असं 7 वेळा उतरून परत डोक्यावरून 7 वेळा फिरवायचं मित्रांनो, गोल गोल असं. हो का, 1 2 3 4 5 6 7 असं 3 वेळा, असं 7 वेळा उतरून घ्यायचं. आणि मित्रांनो हे काय करायचं तुम्हाला, ही खडी अशी दिष्ट काढले की जाळ चालू असलं तर जाळात टाका, बाथरूममध्ये टाका, अगर रस्त्यावर फेकून द्या, अगर कुठे मशानभूमी असेल, कुठे रस्त्यावर 3 रस्ते फुटते त्या तिथं ठेवून या. आता बघा आपण ह्यात नजर तर उतरले, ही म्हणे फेकून देणार, बाहेर आता रस्ता येत आपल्या, तर रस्त्यावर फेकून देणार आहेत. समजा आपण आता अंगावरून उतरले म्हणून ही नजर उतरले, असे बाहेर बघा फेकून दिले बाहेर. आता काही व्हिडिओ चालू असल्यामुळं बाहेर फेकून दिले. तर हे असे तुम्हाला ह्याच्यात मणी भेटतात बघा, हो का, भरपूर मणी आहेत हो का. आणि ह्या मणीमध्येच काय करायचं मित्रांनो, तुमचं हाफिस असेल, कुठलं एखादं हे असेल, बसायचे ठिकाण असेल, त्या माणसाला सारखी नजर होत असेल तर त्याच्यात काय करायचं मित्रांनो, हे बघा ही खडा आहे, जड आहे एक असा उभ्या दाराचा, कारण आपण आपल्या मालकाने हाफिस खोललेलं आहे, त्या हाफिसला आपल्याला हे द्यायला त्यांनी मागवलेलं आपण आपल्याला त्यांनी एक देऊ म्हणलं. तर हे बघा एक असं काय करायचं, असं वाटीमध्ये हे असं तिथं हाफिसच्या समोर टेबलवर नुसतं असं ठेवून द्यायचं. असं जर काय होईल मित्रांनो, जरी तुम्ही असं सहज ठेवून जरी दिलं तर ह्याच्या आसपासचे जवळचे एक 100 फुटावरची निगेटिव्ह ऊर्जा, डोळ्यानं नाही दिसणाऱ्या काही माणसाच्या चौकातून कुठून माणूस काही लिंबू नारळ उतारा काय ठेवलेला आहे आणि त्या माणसाच्या मागं काही एखादी शक्ती आलेली आहे समजा, तर ह्याच्या जवळ जर आल्यानंतर काय होईल मित्रांनो, ती महागारी निघून जाणार आहे. म्हणून हे संरक्षण म्हणून आपल्याला काय प्रत्येक वेळेस आलं की हातपाय धुणं होत नाहीत, तर कुठलं गवतर कुठलं पवित्र पाळणं होत नाही, माणूस तसंच झोपतं, काही ना काही उलटापुलटा होत चालतो जीवनात मित्रांनो. तर ही बघा, आणि ह्याची तुम्हाला माहिती सगळी मित्रांनो अजून तुम्हाला सांगतो. आपले जे काय साईदादा आहेत, मुंबईचे अरविंद पाटील, तुम्हाला ह्याच्या खाली नंबर त्याचा टाकणार आहे. तुम्ही काय करा, त्यांना कॉल करा. अशी वस्तू हे व्हिडिओमध्ये आहे पाठीमागे दाखवलेली आहे, ही वस्तू आम्हाला पाठवा पोस्टानं, तुम्हाला घरपोच कुठे बी वस्तू पोहोचून जाईल योग्य किमतीमध्ये. अशी पॅकिंग करून ह्याच्यामध्ये टाकून तुम्हाला पुढे टाकून व्यवस्थित तुमच्या घरापर्यंत पोहोचेल. तुम्हाला ही फक्त घरात ठेवून द्यायचे. आणि हे जे बारके छोटे छोटे खडे हे लहान लेकराला दिष्ट काढ्या वापरा, मोठ्या माणसाला वापरा, टाकून द्यायचे, जाळा टाका कुठं जसं सोयीनं असं तसं. आणि ह्या असं हाफिसमध्ये जर ठेवलं मित्रांनो, एकदम काचात आणि एकदम नवरत्न खड्यासारखे खड्यातली जात आहे. मग ती काही काही गोष्टी आपल्याला पाटल्या एवढ्या आपल्याला काही ह्याच्या माहीत नसेल, म्हणून आपण जेवढं आपल्याला काही माहिती आहे, जेवढं आपल्याला त्यांनी थोडं सांगितलं आहे, तेवढं आपण एक कुठंतरी छोटा प्रयत्न करून कुठंतरी जगकल्याणासाठी किंवा माणसं सुरक्षित राहावी नजरपासून म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्रत्येकाने व्हिडिओ बघावा आणि मोहरी शेअर करा व्हिडिओ, का जेणेकरून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, का की त्या बी माणसाला फायदा झाला पाहिजे. तरी असं हे बघा मौल्यवान असं काम करतं आहे हे असं. आता आपण लगेच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. साईराम.